G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Ujani धरणामधून सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तब्बल ऐंशी दिवसाचे आवर्तन सोडण्यात आले आहे. हे आवर्तन तात्काळ बंद करावे अशी मागणी अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. हे सर्व शेतकरी उजनी धरणाचे धरणग्रस्त शेतकरी आहेत व हे आवर्तन बंद न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. हे निवेदन सामाजिक कार्यकर्ते युवराज हाके यांच्या नावाने देण्यात आले असून या निवेदनावर युवराज हाके, लालासाहेब काळे, नानासाहेब झगडे, अशोक खिलारी, शिवाजी काळे, दत्तात्रय मिंड, रामदास तांदळे, तानाजी साळुंखे, लाला गावडे, अण्णासाहेब ननवरे, आबासाहेब मदने, रमेश मेहर, सतीश मोरे, संजीवन मोरे, विजयकुमार कायगुडे, तात्या कायगुडे, राजेंद्र खताळ, पद्माकर काळे, हनुमंत गावडे, दीपक लोंढे, ओमप्रकाश गोसावी, रामचंद्र खराडे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या या निवेदनावर सह्या आहेत. हे आवर्तन जर तात्काळ बंद केले नाही तर पुन्हा एकदा कर्जत तालुक्यातील उजनी फुगवट्याच्या अंतर्गत येणारा भीमा नदी पात्राच्या लगत असणारा सिद्धटेक, बेर्डी, जलालपूर, भांबोरा, दुधोडी, गणेशवाडी, खेड, आवटेवाडी, शिंपोरा, बाबुळगाव, मानेवाडी, वायसेवाडी या परिसरामध्ये पुन्हा एकदा पाण्याचे संकट निर्माण होणार आहे. ऐकूया काय म्हणाले यावेळी आंदोलक.
उजनी जलाशयातील बॅकवॉटरचं जे पाणी आहे ते पाणी आमच्या उज जलालपूर, खेड, आवटेवाडी, गणेशवाडीच्या भागात आहे. ते आम्हाला नऊ टी एम सी राखीव राहावं एवढीच आमची विनंती. आणि जे पाणी मिळणार आहे आम्हाला राखीवच राहिलं पाहिजे, नाहीतर आम्ही आंदोलनाच्या तयारीत आहे. गेल्या वर्षी पाणी स तिथल्या पालकमंत्र्यांनी नियोजनाअभावी सगळं खाली सोडून दिलं. आम्हाला चार महिने प्यायला पाणी नव्हतं, त्याच्यामुळं पाणी आम्हाला मिळणं गरजेचं आहे.
कर्जत तालुका, अहिल्यानगर जिल्हा. उजनी बॅकवॉटर्स या संदर्भात जे पंच्याऐंशी दिवसाचं आवर्तन खाली सोडण्यात आले सोलापूर जिल्ह्यासाठी, ते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व कलेक्टर साहेबांनी जे नगर जिल्ह्यावर जे अतिक्रम करण्याचा जे जाणून बुजून हे सर्वसामान्य शेतकरी जनतेच्या लक्षात आले की आमच्या उजनी पट्ट्यातील सिद्धटेक, जलालपूर, भांबोरा, गणेशवाडी, खेड, आवटेवाडी, शिंपोरा, वायशेवाडी ह्या व इतर परिसरातील उजनी भागातील सर्व शेतकऱ्यावर जाणून बुजून अन्याय होत आहे. तर आमच्या आमच्या पालकमंत्री व कलेक्टर साहेबांनी हे तत्काळ लक्ष घालावं, नाहीतर पाठीमागील जे उजनीमधील जी शेतकऱ्यांची परिस्थिती घडली ती परिस्थिती चालू वर्षी घडण्याची असं जाणवायला लागलं शेतकऱ्याला. तर ही परिस्थिती पाहून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांनी प्रांतसाहेब, कलेक्टर साहेब व तहसीलदार साहेब यांना आज शेतकऱ्यांनी निवेदन दिलं आहे. जर हे तत्काळ जर पाणी नाही थांबलं तर आम्ही सर्व शेतकरी रस्त्यावर उतरण्याचा विचारात आहे. हे तत्काळ पालकमंत्र्यांनी लक्ष घालावं ही शेतकऱ्यांची विनंती आहे. नमस्कार, युवराज हाके, सामाजिक कार्यकर्ते व करपडीचे माजी सरपंच, कर्जत तालुका, अहिल्यानगर जिल्हा. आजचा विषय धरणग्रस्त शेतकऱ्यावर जे माझा शेतकऱ्यावर अन्याय चालला आहे. धरणग्रस्त शेतकरी व गाव सिद्धटेक, जलालपूर, दुधवडी, गणेशवाडी, बिर्डी, हिंगणगाव, बांबोरा, गणेशवाडी, खेड, आवटेवाडी, शिंपोरा, बाबळगाव, मानेवाडी, वायशेवाडी, आकोणी ह्या गावात धरणग्रस्त शेतकरी असताना, ह्यांचं हक्काचं पाणी असताना ह्यांच्यावर जी अन्याय जाणून बुजून होत आहे असं वाटायला लागलं आहे. ह्या धरणग्रस्त शेतकऱ्याच्या जमिनी पाण्यामध्ये जाऊन ह्यांना आज ह्यांची हाता हातातोंडाला पिकं आलेली असताना जाणून बुजून धरणातील पाणी खाली सोडलं गेलं आहे. आज पाणी पंच्याऐंशी दिवस जर खाली सोडलं तर ह्या शेतकऱ्यांना धरणामध्ये काय राहणार? हा शेतकऱ्यावर जाणून बुजून अन्याय असं वाटायला लागला आहे. जर हे पाणी सर्व खाली गेल्यानंतर, धरण आटल्यानंतर ह्यांनी कष्टाने पिकं उभा केलेली जर जळाली तर ह्या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आज ह्या शेतकऱ्यांना वाली कोण आहे तुम्ही सांगा ना साहेब. हां, जर ह्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर आज माझ्या तालुक्याला व माझ्या जनतेला वाली कोण आहे? ही वाऱ्यावर सोडून दिली माझी जनता आज. हां, आज ह्या जनतेसाठी आम्ही तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. ह्या निवेदनची तत्काळ शेतकऱ्यांसमोर निवेदन दिलं आहे, ह्याची दखल नाही घेतली तर आमच्या शेतकऱ्यांचा उद्रेक ह्यांनी पाहू नये. तसेच आमच्या तिन्ही जिल्ह्याच्या बाँड्रीवर सोलापूर, नगर, पुणे ह्या बाबळगाव, आवटेवाडी व खानोटा ह्या बॉन्ड ह्या बॉर्डर बॉर्डरवर बुडीत गॅबिन बंधारा व्हावा. हा बंधारा झाल्यानंतर ह्या बंधाऱ्याचं पाणी उजनी धरणग्रस्त पट्ट्यामध्ये दौंड हद्दीपर्यंत, जलालपूरच्या बाँड्रीपर्यंत पाणी सर्व शेतकऱ्याला भागले जाईल व इतर नांदणीच्या भागाला सुद्धा पाणी पोहोचले जाईल. तर हा शेतकरी कोणताही वंचित राहणार नाही. ह्याच्यासाठी सर्व शासकीय राजकीय नेत्यांनी लक्ष घालावं. जर माझ्या या धरणातलं पाणी जर नाही थांबवलं, माझ्या शेतकऱ्यावर जर अन्याय झाला तर ह्याला जबाबदार जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील व ह्या जिल्ह्याचे कलेक्टर राहतील. ह्यांनी तत्काळ ह्या पाण्यावर लक्ष घालावं ही सर्वसामान्य शेतकरी जनतेचं मागणी आहे. ह्या मागणीला तत्काळ लक्ष नाही घातलं व ह्या निवेदनचं दखल नाही घेतली तर आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, ही शेतकऱ्यांची मागणी आहे. ही थांबवावी. ते आम्हाला राहिलं पाहिजे. आमचे जिथे आहे, जलालपूर आहे, बांबूर आहे, खेड आहे, आवटेवाडी, शिंपुरा, बाबळगाव हे जे आहे, तर इतर अनेक गाव आहेत, त्यांचं आम्हाला जे हक्काचं पाणी ते आम्हाला राहिलं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.